विजयादशमीची पौराणिक कथा. महिषासूर नावाचा एक राक्षस होता. त्याने खडतर तप करून ब्रह्मदेवांना प्रसन्न केले होते आणि आपणाला त्रिलोक्याचे राज्य मिळावे असा वर मिळवला होता. तसेच पुरुषाच्या हातून मला मृत्यू येणार नाही असाही वर त्याला मिळाला आणि त्या जोरावर मेलेल्या राक्षसांना तो पुन्हा जिवंत करी. महिषासूरने बृहस्पतीला कैद करून पाताळात स्थानबद्ध करून ठेवले. इंद्राचा महिषासूरने पराभव केला आणि ब्रह्मा, विष्णू, महेश यांना जिंकण्यासाठी तो धावून गेला. महिषासुराला पुरुषाच्या हातून मरण नाही म्हणून ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी त्याला मारण्यासाठी पार्वतीची योजना केली. पार्वती विजया नाव धारण करून शस्त्रास्त्रांनी सज्ज झाली. महायक्षिणी, मोहमाया, चामुंडा अशा छप्पन्न कोटी स्त्रियांचे सैन्य तिने उभारले. असिलोमा, दुर्धर, दुर्मुख, भिडार यांच्यासारख्या अतिबलाढ्य राक्षसांना विजयादेवीने ठार मारले आणि त्यामुळे तालजंग महिषासूर राक्षस संतापला आणि त्याने विजयादेवीवर प्रचंड पर्वत फेकला. देवीने आपल्या शस्त्राने पर्वताचे तुकडे केले. घनघोर लढाई करून तिने महिषासुराचा वध केला आणि विजय मिळवला. नऊ दिवस हे युद्ध चालले होते. दहाव्या दिवशी विजय मिळाल्याने विजयादेवीच्या स्मरणार्थ या दिवसाला विजयादशमी हे नाव पडले. शौर्य, विजय, संपत्ती आणि विद्या देणारा असा हा महत्त्वाचा दिवस आहे. रामायणानुसार अयोध्येचा राजा दशरथ यांचा पुत्र भगवान राम यांना चौदा वर्षांचा वनवास झाला. त्यांच्यासोबत त्यांची पत्नी सीता आणि भाऊ लक्ष्मण देखील वनवासात गेले होते. वनवासात लंकेचा राजा रावणाने माता सीतेचे अपहरण केले. भगवान रामाने हे पाहिल्यावर रावणाशी युद्ध करण्याचा निर्णय घेतला. रावण हा एक महान पंडित आणि पराक्रमी योद्धा होता. त्याला अनेक वरदान मिळाले होते आणि त्याला अपराजित मानले जात होते. रामाने वानर सेनेच्या मदतीने, त्यामध्ये हनुमान, सुग्रीव, जांबुवंत यांचा समावेश होता, रावणाशी युद्ध झाले. हे युद्ध नऊ दिवस चालले. शेवटी रामाने दशमीच्या दिवशी रावणाचा वध करून सीतेची सुटका केली आणि हा दिवस विजयादशमी म्हणून साजरा केला जातो, जो वाईटावर चांगुलपणाच्या विजयाचे प्रतीक आहे. त्याचप्रमाणे हा सण कर्म आणि धर्माच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देतो.
विजयादशमीला रावण दहन करण्याची देखील परंपरा आहे, ज्यामध्ये लोक रावणाचे पुतळे जाळून हा संदेश देतात की अहंकार, लोभ आणि अन्य अनेक वाईट गोष्टींचा अंत हा नक्कीच होतो. या दिवशी लोक नवीन कार्याची सुरुवात करतात, जी शुभ मानली जाते. अनेक ठिकाणी शस्त्रपूजन आणि विशेष पूजा अर्चना देखील केली जाते. विजयादशमी हा एक उत्सव आहे जो संदेश देतो की जेव्हा आपण सत्य, धर्म आणि न्यायाच्या मार्गावर चालतो तेव्हा विजय हा निश्चितच होतो. दुर्योधनाने पांडवांना जुगारात हरवून बारा वर्षांचा वनवास आणि तेराव्या वर्षात अज्ञातवासाची अट घातली होती. तेराव्या वर्षाच्या काळात अर्जुनाने आपले धनुष्य शमी वृक्षावर लपवून ठेवले होते आणि बृहन्नलाच्या रूपात राजा विराटच्या सेवेत होता. जेव्हा गायींचे रक्षण करण्यासाठी अर्जुनाला युद्ध करावे लागले तेव्हा त्याने शमी वृक्षावरून आपला धनुष्य काढून शत्रूंवर विजय मिळवला. त्याचप्रमाणे प्रभू रामाने लंकेवर चढाई करताना शमी वृक्षाजवळ विजयाचा आशीर्वाद मिळवला होता आणि म्हणून विजयादशमीच्या दिवशी संध्याकाळच्या विजय काळात शमीपूजन अवश्य केले जाते. कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.